नमस्कार, मी सुमन, Suman's Magic रेसिपीमध्ये आणि ब्लॉग्समध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मेंदू वडे आणि रसम कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तर त्याआधी तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघा. तर माझी मुलगी आली होती ना, तर तिला खायचे होते म्हणून मी हे मेंदू वडे बनवले होते, खूपच छान झाले होते. तर त्यासाठी मी सकाळी इथे डाळ 5 ते 6 तास भिजत टाकली होती आणि संध्याकाळी दळून आणि रात्रभर पीठ भिजत ठेवलं होतं. तर तुम्हाला लगेच करायचे असेल तर तुम्ही लगेचसुद्धा करू शकता, सकाळी भिजून संध्याकाळी करू शकता किंवा रात्रभर भिजून सकाळीसुद्धा करू शकता. तर आता आपण डाळ दळून घेऊ, बिलकुल पाणी न घालता आपल्याला ही डाळ दळायची आहे. गरज पडलं तरच पाणी घालू. तर थोडंसं मी पाणी 2 ते 3 चमचे पाणी घालून दळलेलं आहे. तर बघा असे थोडंसं जाडसर आपल्याला दळून घ्यायचे आहे, एकदम बारीक दळायचं नाही. आणि आता याला एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला 5 ते 6 मिनटं जेवढं तुम्ही फेटाल ना तर तेवढं तुमचं पीठ हलकं होतं. तर अशा प्रकारे फेटून आपल्याला हे रात्रभर असंच भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून तुमचे मेंदू वडे खूप हलके होतील. तर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही संध्याकाळी भिजत घालून सकाळीसुद्धा करू शकता. जर तुम्ही सकाळी भिजत घालायला विसरला तर बघा सकाळपर्यंत आपलं पीठ छान असं फुललेलं असेल. आता जोपर्यंत आता आपलं पीठ भिजलेलं आहे तर सकाळ झाली आहे, तर आपण आता आधी रसम बनवून घेऊ. तर 1 चमचा मी तेल टाकलेले आहे, त्यामध्ये 1 चमचा तूप टाकून घ्यायचा आहे आपल्याला. तर तुम्ही नुसतं तेलसुद्धा टाकू शकता. तर इथे मी टेस्ट येण्यासाठी थोडंसं गावरान तूप टाकलेलं आहे. तेल तूप छान तापल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडीशी मेथीचे अर्धा चमचा दाणे टाकून घ्यायचे आहे. रसम किंवा सांबरला मेथीच्या दाणे टाकल्याने टेस्ट खूप छान येते, म्हणून मेथीचे दाणे टाकून घ्यायचे आणि पचायलाही खूप छान, खूप चांगलं असतं. आणि अर्धा चमचा जिरे आणि थोडासा हिंग टाकलेला आहे. आणि जो बारीक कट केलेला कांदा आहे ना तो आपल्याला थोडासा टाकून घ्यायचा, एकदम बारीक करून घ्यायचा. आणि 2 टोमॅटो एकदम बारीक मी कट करून घेतलेले आहे. दोन्ही चांगलं स्मॅश होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे, एकदम प्युरी झाली पाहिजे आपली. जर तुम्हाला असे अखंड नको असेल तर तुम्ही कांदा टोमॅटो एकत्र असे दळून मिक्सरला दळून जाडसर थोडे दळून तशीसुद्धा तुम्ही पेस्ट बनवू शकता. आता इथे मी आलं लसूणची रेडीमेड जी पेस्ट आहे ना ती टाकलेली आहे 1 चमचा. जर तुम्ही ताजी असेल तर तीसुद्धा तुम्ही टाकू शकता. याला पण 1 मिनटं मी छान असं परतवून घेतलं आहे. तर यामध्ये आता आपण कलरसाठी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि 1 चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता यालासुद्धा आपल्याला 1 मिनटं छान असं तेलात परतवून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर मी 4 चमचे रस्सम घेतलेले आहे. तर मी हे चार माणसांसाठी बनवलेलं आहे ना, तर त्यासाठी 4 चमचे मी रस्सम घेतलेला आहे. तर या रस्समचा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला मी लवकरच टाकणार आहे. आणि याला सुद्धा असं मसाल्यामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. जसं लागेल तसं तुम्ही टाकून घ्या, तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट लागतं, पण मेंदूवड्याबरोबर पातळच रस्सम चांगलं लागतं. तर मी जवळजवळ 1 लिटर यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर बघा 1 लिटर मी पाणी टाकून असं पातळ बनवलेलं आहे. थोडंसं उकळू द्यायचं आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि इथे आपल्याला 2 चमचे चिंचेचा सॉस पण टाकायचा आहे, जेणेकरून तुमचं रस्सम छान आंबट गोड असं लागेल. तर याचा मी चिंचेचा सॉस मी घरातच बनवून ठेवलेला आहे, याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली मी टाकणार आहे, ते तुम्ही बघू शकता. असं जर बनवून ठेवलं तर कधी तुम्ही कुठल्याही भाजीसाठी, वरणासाठी किंवा कशाहीसाठी तुम्ही असं चिंचेचं सॉस घरात वापरू शकता. आता याला व्यवस्थित एक 4 ते 5 मिनटं आपल्याला याला छान असं उकळू द्यायचं आहे. आणि उकळी आल्यानंतर त्यामध्ये थोडीशी आपण आधी कोथिंबीर टाकून घेऊन त्यानंतर आपल्याला 3 ते 4 मिनटं छान उकळू द्यायचं आहे. थोडंसं असं घट्ट करायचं आहे आपल्याला. तर बघा आता आपलं रस्सम पण तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि आता आपण मेंदू वडे करून घेऊ. तर बघा आपलं पीठ छान असं फुगलेलं पण आहे. रात्रभर भिजत ठेवल्यामुळे छान पीठ फुगतं. तर इथे मी 4-5 कढीपत्त्याची पानं घेतली आहे, ते उभे असे कट करून घेतले आहे. 2-3 हिरव्या मिरच्या त्या पण एकदम पातळ अशा कापून घेतलेल्या आहे. आणि इथे मी सुक्या खोबऱ्याचे काप एकदम पातळ कापून घेतलेले आहे वेफरच्या स्लायसरनी. तर तुमच्याकडे ओले असेल तर ओलेच टाका, तर माझ्याकडे ओले नव्हते म्हणून मी सुके टाकलेले आहे. आणि आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. जर तुमचं पीठ फुगलंच नाही तर यामध्ये तुम्ही थोडीशी बेकिंग पावडरसुद्धा टाकू शकता. आणि आता याला एका डायरेक्शनमध्ये आपल्याला 3 ते 4 मिनटं छान असं फेटून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ फेटाल ना तेवढं तुमचे मेंदूवडे हलके होतात. फक्त मेंदूवड्याला फेटण्याची मेहनत असते, तर जेवढं फेटलं तेवढं मेंदूवडे हलके होतात. तर बघा असं छान असं आपलं हलकं असं पीठ झालेलं आहे. तर मी तुम्हाला सोप्या पद्धतीने मेंदूवडे कसे टाकायचे तेलामध्ये ते दाखवणार आहे. वाटीला मी एक ओला करून रुमाल बांधलेला आहे, तर त्याला थोडंसं पाणी लावलेलं आहे आणि असे छोटे छोटे गोळे करून आपल्याला त्या वाटीवर असे थापून घ्यायचे आहे. जर हाताने टाकायला गेले तर तुमच्या हातावर तेल येतं किंवा होलसुद्धा बरोबर पडत नाही ना, तर अशा प्रकारे तुम्ही हे मेंदूवडे अशा प्रकारे सोप्या पद्धतीने बनवून घेऊ शकता. आणि असं होल पाडून आपल्याला असे हळूच तेलामध्ये सोडायचे आहे.
तर बघा बिलकुल अशी आपल्याला हे अवघड वाटत नाही असे मेंदूवडे बनवायला. जर हाताने बनवले तर टाकायच्या वेळी ते तेलसुद्धा हातावर येण्याची भीती असते. बरेच लोक झाऱ्यावर सुद्धा बनवतात, पण झाऱ्याला पण चिटकल्या जातात. पण वाटीला अशा प्रकारे जर तुम्ही बनवले तर बिलकुल चिटकल्या जात नाही. तर बघा अशा प्रकारे आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहे कलर ब्राऊन होईपर्यंत. आणि मीडियम गॅसवर तळायचे म्हणजे आतपर्यंत छान तळले जातात, कच्चे राहत नाही. तर अशा प्रकारे आपण सर्व मेंदूवडे आता तळून घेऊ. तर तुम्ही बघू शकता आपले मेंदूवडे आणि रस्सम तयार झालेले आहे आणि खूप छान असे मेंदूवडे आपले सुंदर तयार झालेले आहे, खूप फ्लफी पण झालेले आहे. तर तुम्हाला मी एक तोडून सुद्धा दाखवते, वरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असा झालेला आहे. तर तुम्हाला मी बघा दाबून पण दाखवते किती सॉफ्ट झालेला आहे. तर असे मेंदूवडे आणि रस्सम तुम्ही नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. Thank you.